श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम सगळ्या माझ्या मैत्रिणींना नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज नागपंचमी बऱ्याच ठिकाणी गावाकडे झोका खेळला जातो, नागोबाची पूजा केली जाते, वारुळाची पूजा केली जाते, नागोबाच्या मंदिरात गेलं जातं. तर वारुळाची पूजा करताना सावधता बाळगा, मुक्या प्राण्यांना मुक्या जनावरांना त्रास होणार नाही आणि त्यांच्यामुळं आपल्यालाही त्रास होणार नाही याची काळजी घ्या. अन्यथा सरळ मातीच्या नागाच्या मूर्ती किंवा तांदळाचे नाग काढून पूजा करा. मात्र कुणालाही दंश होईल किंवा त्या प्राण्यालाही काही त्रास होईल असं वागू नका. वारुळाची पूजा केलीच पाहिजे असं कोणतंही शास्त्र सांगत नाही. तर घरात नागोबाचं चित्र काढून किंवा नागोबाचे मूर्तीची पूजा केली तरी चालेल, तांदळाने नागाचा आकार देऊन त्याची पूजा केली तरीही चालेल. तर हे झालं नागपंचमीच्या विषयी माहिती. आज मी तुम्हाला काही प्रोडक्ट दाखवणार आहे जे आपल्या घरात, आपल्या देवघरात असणं अत्यंत जास्त गरजेचं आहे. तसंच काही वस्तू आहेत ज्या तुम्हाला गृहपीडा व शत्रुपीडा, व्यसनमुक्ती यापासून, व्यसन असेल पतीला त्यापासून मुक्त करण्यासाठी अनेक अशा छान छान प्रोडक्ट्स मी आज घेऊन आले आहे आणि ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आता सगळ्यात आधीच एकदाच सांगते की ज्यांना हे प्रोडक्ट हवे आहेत त्यांनी खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर फक्त आणि फक्त मेसेज करावा. ज्यांच्या ऑर्डर पेंडिंग आहेत त्यांनी हाय करत राहावं, म्हणजे त्या वरती येतात आणि मला त्या दिसतात आणि मी त्या लगेच देऊन टाकते. कुणीही कमेंट बॉक्समध्ये एवढे महिने झाले तेवढे महिने झाले असे कमेंट करू नयेत. तर व्हॉट्सअपला येऊन कमेंट केलेत तर ते मला दिसतील की ताई मला 2 महिने झाले, महिना झाला, 15 दिवस झाले आणि अशा ऑर्डर मी लगेच काढत असते. ज्यांचे मला हाय हाय करून वरती रिप्लाय येतात, कारण आत्तासुद्धा व्हॉट्सअपला 10,000 मेसेज पेंडिंग आहेत. एवढे मेसेज एका वेळी बघणं मलाही शक्य नाही आहे. म्हणून तुम्ही हाय करत राहा आणि माझी ऑर्डर पेंडिंग आहे एवढंच सांगा, मी लगेच तुमची ऑर्डर 4 दिवसाच्या आत पोच करेन. तर सगळ्यात आधी शीघ्र विवाह सिद्ध पेटी. आता प्रत्येक वेळेस मी हे वाचून दाखवणार नाहीये, याच्यामध्ये एक माहितीपत्रक आहे आणि सर्व साहित्य आहे. शीघ्र विवाह पेटी, ज्या वधूवरांचे लग्न ठरत नाही, म्हणजे ज्या मुला मुलींचे लग्न ठरत नाहीये त्यांच्यासाठी उपयोगाची आहे ही शीघ्र विवाह पेटी. याची पूजा कशी करायची हे इत्थंभूत माहिती या पेटीमध्ये दिलेली आहे. तर ही आहे शीघ्र विवाह पेटी. यामध्ये अनेक प्रकारचे गंध आहेत, पोवळा आहे, मोती आहे, अशा प्रकारचे वेगवेगळे ह्याच्यामध्ये गंध आहेत, ज्याच्यामुळे आपण हा टिळा रोज लावल्याने आपला विवाह 4 महिन्यामध्ये ठरतो. 4 महिन्यामध्ये बोलणी चालू होतात आणि 4 ते 6 महिन्यामध्ये विवाह होतो. तर ज्यांचा विवाह होत नाहीये, ज्यांच्या भावाचा, बहिणीचा, नंदेचा, कुणाचाही असू दे, त्यांच्यासाठी ही पेटी नक्की घ्या. शीघ्र विवाह पेटी नंतर गृहपीडा निवारण वास्तुपेटी, घरातले वास्तुदोष म्हणजे वेदशास्त्रांच्या अनुसार पूर्वजांनी या वनस्पतींचा उपयोग गृहपीडासाठी केलेला आहे. या वनस्पतींच्या पूजनाने गृहशांती अवश्य मिळते असं याच्यावर नमूद केलेलं आहे. यात सुद्धा माहिती आहे की कशा प्रकारे तुम्हाला पूजा करायची आहे. मला वेगळं विचारायचं नाही, हे मागवायचं याच्यामध्ये माहितीपत्रक आहे, त्याप्रमाणे पूजा करायची. तुमच्या घरातल्या पीडा, वास्तुदोष, वास्तू निवारण म्हणजे सगळं काही दोष निघून जातील. घर भाड्याचं असू दे किंवा स्वतःचं असू दे, तुम्ही हे खरेदी करू शकता. त्यानंतर बघा आहे शत्रुपीडा. खूप जणांना शत्रू त्रास देतात किंवा कर्ज घेतलं आहे ती लोक त्रास देतात, तर त्यांचा त्रास कमी व्हावा, त्यांची बुद्धी बदलावी म्हणून शत्रुपीडा निवारण पेटी. शत्रुपीडाला लवकरात लवकर दूर करण्यासाठी महत्वशाली सिद्ध वनस्पती यामध्ये आहेत. पूजाविधी कशी करायची याची माहिती व्हिडिओमध्ये या पत्रकामध्ये दिलेली आहे, ती माहिती वाचावी आणि त्याप्रमाणे तुम्ही ही वस्तू खरेदी करावी. त्यानंतर सर्व कार्य सिद्धी पेटी, वेदशास्त्रानुसार 21 शुद्ध वनस्पती तिलक पावडर, ह्याचा नुसता तिलक लावायचा आहे स्वतःला. वशीकरण पेटी म्हणजे आपलेसे करण्यासाठी, वाईट हेतूसाठी नाही. पतीला, बहिणीला, भावाला, सासूला, नंदेला, जावेला कोणी तुमच्याशी बोलत नसेल, कोणी तुमच्याशी नीट वागत नसेल तर त्यासाठी ही मोहिनी वशीकरण म्हणजे थोडक्यात काय, व्यक्तीला आपलेसे करण्यासाठीची पेटी आहे. ही सुद्धा तुम्ही घेऊन तुमच्या घरामध्ये तुम्ही याची पूजा करून यामध्ये सांगितलं आहे त्याप्रमाणे यामध्ये भरपूर प्रकारच्या पावडरी आहेत आणि याची सगळी माहिती यामध्ये दिलेली आहे. तर हे सुद्धा तुम्ही आजच्या आज ऑर्डर करा जर तुम्हाला तसा काही त्रास असेल तर. खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर फक्त आणि फक्त मेसेज करायचा. कर्ज, ज्यांना कर्ज आहे त्यांनी हे कर्जमुक्ती यंत्र पूजा करायची, हळदी कुंकू व्हायचं, फूल व्हायचं, अक्षता व्हायच्या, तुपाचा दिवा ओवाळायचा, एक दिवस देवघरात ठेवायचा आणि त्यानंतर पुरुषांनी त्यांच्या पाकिटामध्ये हे कर्जमुक्ती यंत्र ठेवायचं. बघता बघता तुमचं कर्ज कमी होईल. त्यावर तसे अंक आहेत आणि तसं ते यंत्र बनवलेलं आहे की तुमच्या कर्जमुक्तीसाठी हे उपयोगी पडेल. तर कर्जमुक्ती यंत्र अवश्य जवळ बाळगा. अगदी छोटं आहे, पॉकेटमध्ये बसेल असंच बनवलेलं आहे. त्यासाठीच मी हे की प्रत्येकाच्या पॉकेटमध्ये बसलं पाहिजे. हे आहे कर्जमुक्ती यंत्र. त्यानंतर आहे हे छोटंसं वशीकरण यंत्र. आता वशीकरण यंत्राचा अर्थ काय, इंटरव्ह्यूला चाललाय, जॉबला चाललाय, तुम्हाला नोकरी मिळावी किंवा तुम्हाला कुणाला तरी तुमचं म्हणणं समजून सांगायचंय पण ती व्यक्ती ऐकत नाहीये, अशा व्यक्तीच्याकडे जाताना हे यंत्र फक्त खिशात ठेवा आणि जावा. त्याच्या आधी याची पूजा करा, आधी सांगितली त्याप्रमाणे. अत्यंत फलदायी हे यंत्र आहे वशीकरण यंत्र. त्यानंतर आहे व्यसनमुक्ती यंत्र. आता ह्याची काही पूजा वगैरे करायची नाहीये. जो व्यक्ती व्यसन करतो त्याच्या पाकिटात तुम्ही जरी गपचूप ठेवून दिलं, स्त्रियांनी पतीच्या किंवा पतीची इच्छा असेल की हो माझं व्यसन सुटावं, नुसतं कुठलंही व्यसन असू दे, व्यसनमुक्तीचा अर्थ फक्त ड्रिंक्स असं नाही, तर कोणतंही व्यसन सुटावं म्हणून हे व्यसनमुक्ती यंत्र आहे. तर अवश्य ज्यांच्या घरात हा प्रॉब्लेम चालू आहे, दोघांना तिघांना 2-3 यंत्र तुम्ही घेऊ शकता. तर हे आहे व्यसनमुक्ती यंत्र. त्यानंतर आपल्याकडे आहे संपूर्ण वास्तुदोष निवारण यंत्र. घरामध्ये जितके काही वास्तुदोष असतील, भाड्याच्या घरात आहात, दक्षिणमुखी घर आहे, टॉयलेट चुकीच्या दिशेला आहे, बाथरूम चुकीच्या दिशेला आहे, घरातल्या पूर्व भिंतीला हे तुम्हाला लावायचे आहे. घरातल्या पूर्व भिंतीला हे आहे संपूर्ण वास्तुदोष निवारण यंत्र. याच्यामुळे तुमच्या भाड्याच्या किंवा स्वतःच्या घरातले वास्तुदोष सगळे निघून जातात. अत्यंत जास्त चांगलं काम हे यंत्र करतं. तर वास्तुदोष निवारण यंत्र ज्यांना हवं आहे त्यांनी अवश्य मागवा आणि घरातले वास्तुदोष सगळे घालवून टाका. त्यानंतर तुम्हाला एक दाखवते की घरामध्ये शांती राहावी, एकोपा राहावा आणि घरातले दोष निघून जावेत म्हणून हे छोट्या छोट्या ह्याचे छान असे ट्री आहेत, ह्याचे वेगळ्याच आहेत, छान आहेत बघा. हे ट्री जे आहेत हे घरातले प्रत्येक पूर्व दिशेला, पश्चिम दिशेला, दक्षिण दिशेला, उत्तर दिशेला, घरातल्या प्रत्येक रूम मध्ये हे एक एक ठेवायचं आहे. आता हा रोज क्वार्ट्स आहे, याच्यामुळे तुमची नाती सुधारतील. हा सिट्रीन आहे, याच्यामुळे तुमच्या घरामध्ये प्रगती होईल. त्या प्रत्येक प्रकारचा ह्याच्यामध्ये पायराइड आहे की जो तुमच्या घरामध्ये शांती आणेल. हा अख्खा एक बॉक्स घ्यावा लागतो. हे बघा, हा असा आहे आणि घरातल्या प्रत्येक कोपऱ्यात, खिडक्यांमध्ये वगैरे ठेवलात तरीही चालेल. पण याने तुमच्या घरामधले सगळे दोष, आपापसातली भांडणं, रुसवे फुगवे किंवा कर्ज काय जे असेल ते सगळे प्रॉब्लेम दूर होतील. ही अख्खी पेटी अशीच घ्यावी लागते. खूप सुंदर रिझल्ट आहेत. मी आत्ता माझ्या घरात बघा सगळीकडे एक एक ट्री याचं ठेवलेलं आहे. हे सगळे प्रकारचे म्हणजे शास्त्रशुद्ध पद्धतीनं तयार केलेले हे आहेत प्रोडक्ट, त्यामुळे हे पण नक्की घ्या. त्यानंतर बघा हे आहे पंचगव्य शेणाचे धूप. तर हे पंचगव्य शेणाचे लोबान धूप तुम्हाला हवे असतील तर अवश्य मागवा. लक्ष्मी प्राप्तीसाठी शुक्रवार मंगळवार तरी किमान नक्की लावा लोबान धूप, आणि तो पण शेणापासून बनवलेला खूप चांगला आहे. त्यानंतर माझ्या सगळ्यात आवडीचे पंचगव्य शेणाचे दिवे हे एका ताटलीत लावायचे असतात, कारण याचा होम होतो. रोजच्या रोज घरात होम ज्यांना व्हावा असं वाटत असेल, शेणाच्या गाईच्या 5 पदार्थांपासून आणि गाईचंच तूप वापरून ह्या पंचगव्य शेणाच्या पंती बनवलेल्या आहेत खास तुमच्यासाठी, आणि देशी गाईचे सगळे उत्पादक आहेत हे. तर हे पण तुम्हाला हवं असेल तर नक्की घ्या. त्यानंतर आहे आपल्यासाठी रुद्राक्ष माळ, रुद्राक्ष माळ ज्यांना ओरिजिनल हवी आहे आणि पारद शिवलिंग ज्यांना ओरिजिनल हवा आहे त्यांनी सुद्धा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मेसेज करा. तुमच्यापर्यंत श्रावण महिन्यात पारद शिवलिंग आणि रुद्राक्ष माळ घरात असणे खूप जास्त गरजेचं आहे. रुद्राक्ष माळ गळ्यातही घालू शकता, पिंडीभोवती गुंडाळून ठेवू शकता आणि एक जपासाठी घेऊ शकता. अशी रुद्राक्ष माळ आहे, अत्यंत ओरिजिनल आहे. अशा प्रकारची स्फटिक माळ आपल्याकडे आहे आणि हकीक माळ सुद्धा आपल्याकडे आहे. फिरोजा स्टोन ज्याला म्हणतो आपण, फिरोजा स्टोननी काय होतं तर पहिल्या दिवसापासूनच तुम्हाला प्रगती जाणवते. आत्ता मी आंघोळ करायच्या वेळेस काढली बघा, अंगठी घातल्यावर उद्या दाखवेन. फिरोजा अंगठी बऱ्याच जणांनी घेतलेली आहे आणि डे 1 पासून त्याचा लाभ होतो. तर फिरोजा अंगठी ज्यांना पाहिजे आहे किंवा फिरोजा पेंडंट ज्यांना पाहिजे आहे त्यांनी पण व्हॉट्सअपवर संपर्क साधा. त्यानंतर आहे शालिग्राम. शालिग्राम हा एक घरात आणि एक तुळशीत ठेवा, परिणाम स्वतः बघा. साक्षात विष्णू भगवान आपल्या घरामध्ये वास करतात आणि घरातले सबंध वास्तुदोष निघून जातात. एक मोठा एक छोटा दोन प्रकारचे आहेत, दोन्हीचा रेट एकच आहे आणि दोन्हीही ओरिजिनल आहेत. त्यानंतर कुंकू, ओरिजिनल कुंकू, हळदीचं बनवलेलं कुंकू, ऑर्गॅनिक कुंकू आणि हळद आपल्याकडे मिळेल. ज्यांना हवं त्यांनी फक्त कुंकू हळद नाही, त्याबरोबर एक दोन वस्तू तुम्हाला मागवाव्या लागतील. कापूर, आता हा पावशेर आहे, भीमसेनी कापूर, ओरिजिनल कापूर, कोणत्याही ब्रँडचं याला नाव नाहीये, डायरेक्ट आपण ओरिजिनल आणलेला आहे. म्हणजे ऑर्गॅनिक, ओरिजिनल म्हणायचं नाहीये मला, ऑर्गॅनिक आहे. त्याला आकार नसतो, बघा तुम्ही कसेही याचे तुकडे असतात. ऑर्गॅनिक कापूर घरात अवश्य सकाळ संध्याकाळ जाळा. प्रत्येक शनिवारी नारळावर धरून नारळावर कर्पूर होम करा आणि मग बघा घरात कुठले दोष राहतात का. त्यानंतर बघा दावना म्हणजे ज्योतिबा खंडोबा, दवना ज्योतिबा खंडोबासाठी, परत इतर देवांसाठी पण हा लोबान आणि कापूरचा धूप, हा मोगरा धूप आणि अशा प्रकारे चंदन धूप सुद्धा आपल्याकडे आहे. ह्या धूपाचे पण किमान 6 डबे एकदम तुम्ही मागवा, तुम्हाला एकदम आवडतील याची खात्री देते. बांबुलेस अगरबत्ती, ग्रीन अस्सल दवना ही आहे गुगल, यामध्ये प्रत्येकामध्ये 6-6 सुगंध तुम्हाला मिळतील. बांबुलेस अगरबत्ती खूप खूप छान आहेत वापरायला आणि बांबुलेस अगरबत्ती शास्त्रात सांगतात की वापरा. बांबूच्या सुद्धा आपल्याकडे आहेत, त्यामध्ये चाफा आहे, गुलाब आहे, मोगरा आहे, लोबान आहे, गुगुळ आहे. 35 रुपये, 65 रुपये, 135 रुपये, 165 रुपये आणि 300 रुपये अशा व्हरायटी आहेत आपल्याकडे उदबत्तीमध्ये. उदबत्तीचा एक सेपरेट व्हिडिओ करेल. त्यानंतर श्रीयंत्र, हे आहे लहान श्रीयंत्र, आपल्या केंद्रात देतात गुरुमाऊली, तेच श्रीयंत्र हे आहे. आणि त्याच्यातलंच मोठं हे लहान आहे आणि त्याच्यातलंच मोठं हवं असेल तर बघा हे आहे, माझ्या देवघरात हे आहे. खूप छान ह्याच्यावर कुंकुमार्चन सेवा करता येतात म्हणून मी मोठं ठेवलं आहे. लहान घ्या, मोठं घ्या, कोणतंही घ्या. हे आहे कुबेर यंत्र.
कुबेर यंत्र सुद्धा घरात असणं अत्यंत आवश्यक असतं, म्हणजे आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहतो. रुद्रयंत्र, आजारपण ज्यांच्या घरात आहे, व्यसनाधीन माणसं ज्यांच्या घरात आहेत, रुद्रयंत्राचे अभिषेक करून पाणी त्यांना पाजा, आजारपण तुमच्या घरातले दूर होईल. तसेच रुद्रयंत्रानं व्यसन सुद्धा दूर होतात. तुम्ही करून बघा प्रयोग. रुद्रयंत्र, कुबेर यंत्र, श्रीयंत्र आणि ही घरात असतील म्हणजे देवघरात असतील तर तुमच्यासाठी खूप चांगला आहे. हा आहे गणेश रुद्राक्ष, सगळ्यांना पाठ झाला असेल आता. मुला मुलींसाठी घालायचा आहे. खूप मुलांमध्ये प्रगती होते, अभ्यास करू लागतात, हळूहळू शांत होतात. पहिल्या दिवशी घातल्या घातल्या नाही, किमान 2-3 महिने लागतील याचे रिझल्ट यायला, पण एकदा आले की कायमचे येतात. 1 वर्षांनी किंवा 6 महिन्यांनी हा बदलायचा आहे किंवा तुटला फुटला तर बदलायचा आहे, तोपर्यंत बदलण्याची आवश्यकता नाही. त्याचप्रमाणे सातमुखी रुद्राक्ष, वैभव, संपत्ती, समाधान सगळं काही मिळवायचं असेल तर ओरिजिनल सातमुखी रुद्राक्ष सुद्धा आपल्याकडे आहे, तर तोही श्रावण महिन्यात तुम्ही घेऊ शकता. रुद्राक्षाचं तोरण घरोघरी लागत आहे आणि तुमच्याही घरी लागावं अशी माझी इच्छा आहे. हे बघा रुद्राक्षाचं तोरण, थोडंसं दार ह्याच्यापेक्षा मोठं असेल 6 फुटापेक्षा तर कडेला तुम्हाला लेस लावायची आहे, अन्यथा सगळ्या घरांना हे पुरतं असं आहे हे रुद्राक्ष तोरण. हे सुद्धा तुम्ही श्रावण महिन्यात घराला लावू शकता. आणि शेवटची गोष्ट दाखवायची राहिली ती म्हणजे कवडी तोरण. हे सुद्धा माझ्या आत्ता स्वतःच्या घराला मी लावलेलं आहे. सुरेख सुंदर, उलट दाखवते मी, सुरेख सुंदर असं कवडी तोरण. माता लक्ष्मी आलीच पाहिजे घरात, इतकं सुंदर तोरण बघितल्यानंतर. ज्यांना हवं त्यांनी अवश्य व्हॉट्सअपवर कमेंट करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मला हे सगळं दाखवायचं होतं. बरेच दिवस सगळं काही आता अजून सुद्धा आहेत, पण एका व्हिडिओमध्ये मी इतकं कव्हर करू शकत नाही. त्यासाठी मी उद्या संध्याकाळी साधारण 7 वाजता लाईव्ह घेणार आहे की आपल्याकडे एकूण काय काय प्रोडक्ट आहेत. मला उदबत्त्या तुम्हाला जास्त करून दाखवायच्या आहेत. आता गणपती आलेले आहेत, सगळ्यांनी भरपूर उदबत्त्या मागवून ठेवा. गौरी गणपती, श्रावण, पुढं मार्गशीर्ष, उदबत्त्या सगळ्यांनी मागवून ठेवा. आत्तापासून मागवा, म्हणजे मग तुमच्यापर्यंत माल यायला मला बरं पडेल आणि व्यवस्थित तुमच्यापर्यंत माल पोचला जाईल. उशीर झाला तरी काळजी करू नका, तुमच्यापर्यंत वस्तू येणारच याची खात्री ठेवा. ताईवर विश्वास ठेवा. आपण स्वामी भक्त आहोत, आपल्याला कुणालाही फसवून काहीही मिळवायचं नाहीये. त्यामुळे माझे रेट सुद्धा अत्यंत माफक असतात. एक गोष्ट दाखवायची राहिली, दोन दोन एक बाथ यंत्र, बाथरूम आणि टॉयलेटमध्ये लावण्यासाठीचं यंत्र तेही आहे. लक्ष्मी कुंचम तांब्याचे छोटे आणि पितळेचे मोठे सुद्धा आहे. दोन्हीही लक्ष्मी कुंचम आपल्याकडे आहे. ज्या ज्या महिलांना कर्ज आहे, ज्यांना स्वतःचं घर हवं आहे, ज्यांना आयुष्यात प्रगती हवी आहे, वैभवलक्ष्मी प्रमाणेच ती पूजा करायची असते, प्रत्येक शुक्रवारी ती पूजा करायची असते. तर वैभवलक्ष्मी कुठल्याही शुक्रवारी, असं नाही की श्रावणातच, कोणत्याही शुक्रवारी आणि प्रत्येक पौर्णिमेला फक्त ते लक्ष्मी कुंचम बाहेर काढायचं, इतर वेळेस कपाटात लॉकरमध्ये ठेवायचं. शुक्रवार आणि पौर्णिमा त्याची पूजा करायची आणि महालक्ष्मी अष्टकमचा 11 वेळा पाठ करायचा. त्यामध्ये सर्व साहित्य तुम्हाला मिळणार आहे, जे जे लागतं. लघु नारळ आहे, लवंगा तुमच्या तुम्ही घालायच्या, वेलदोडे तुम्ही घालायचे, नैसर्गिक घालायचं, चांदीचं घालण्याची गरज नाही. तर नैसर्गिक जे निसर्गानं दिलेलं आहे, ज्याला सुगंध आहेत. लक्ष्मीला चांदी सोन्यापेक्षा सुगंध खूप प्रिय आहे. लक्ष्मीला गुलाब अत्तर प्रिय आहे, लक्ष्मीला गुलाबाचं फूल आवडतं, लक्ष्मीला मोगऱ्याचा गजरा आवडतो, लक्ष्मीला वेलदोड्याचा वास आवडतो, सुगंध आवडतो, लक्ष्मीला त्याचप्रमाणे लवंगांचा सुगंध आवडतो, लक्ष्मीला दालचिनीचा सुगंध आवडतो, लक्ष्मीला हळकुंडाचा सुगंध आवडतो. तर हे सगळं घरातलं ठेवा. चांदीचं नाणं नसेल, 1 रुपयाचं किंवा 5 रुपयाचं नाणं ठेवा. लक्ष्मी कुंचमची सेवा करा, खूप माणसाला आर्थिक प्रगतीतून वर आणते. तर हे सगळं काही हवं असेल तर कृपया फक्त मेसेज करावा, कॉल कुणी करू नका. हे बघा, आत्ता सुद्धा कॉल येतोय, असे कॉल करू नका जेणेकरून मला सतत त्रास होईल आणि तुमच्या ऑर्डर यायला उशीर होईल. व्हिडिओ थोडा मोठा झाला त्याबद्दल माफी असावी. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. व्हॉट्सअपवर नक्की ऑर्डर करा. श्री स्वामी समर्थ.